समस्त हिंदूंच्या श्रद्धेचा, आस्थेचा आणि जिव्हाळ्याचा विषय म्हणजे अयोध्येतील राम मंदिर. आपण सर्वच जण व्याकुळ होऊन रामलल्लाच्या लोकार्पण सोहळ्याची वाट पाहत आहोत. पण सध्या अयोध्येत नेमकी कशी लगबग सुरू आहे, अयोध्येतील रामलल्लांच्या आगमनाची तयारी कुठवर आली आहे, याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 30 डिसेंबर रोजी अयोध्येतील बहुचर्चित विकसित क्षेत्रे देशाला अर्पित केली व उर्वरित अयोध्येतील अनेक प्रकल्पांचे भूमिपूजन पंतप्रधानांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर हा पंतप्रधानांचा दौरा महत्त्वाचा होता. यावेळी 15,700 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचे लोकार्पण तसंच भूमिपूजन पंतप्रधानांच्या हस्ते झाले. यात 11,000 कोटी रुपयांचा अयोध्या शहर विकासाच्या प्रकल्पाचा समावेश आहे. तसंच 4,600 कोटी रुपयांचे प्रकल्प उत्तर प्रदेशातील असतील. अयोध्येत महर्षी वाल्मिकी विमानतळ तसंच पुनर्विकसित अयोध्या रेल्वे स्थानकाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी 6 वंदे भारत तसंच 2 अमृत भारत एक्सप्रेसला पंतप्रधानांनी हिरवा झेंडा दाखवला. अयोध्येत 22 जानेवारीला राम मंदिरात श्रीरामाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा होत आहे. पहिल्या टप्प्यातील कामांमध्ये अयोध्या धाम जंक्शन रेल्वे स्थानकाचा कायापलट 240 कोटी रुपये खर्चून पूर्ण केला जाईल. 3 मजली स्थानकात अत्याधुनिक सुविधा असतील. Darbhanga Ayodhya Anand Vihar terminal Anand Bharat express तसंच मालंदा शहर sir M Visvesvaraya terminus Mangaluru Amrit Bharat express सुरू करण्यात आल्या आहेत. सध्या मात्र अयोध्येला जाणाऱ्या गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. मात्र प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि लोकार्पण सोहळा झाल्यानंतर ही सेवा सुरळीत सुरू होणार आहे. यासोबतच अयोध्या शहराला एक भव्य विमानतळही मिळणार आहे. अयोध्येच्या विमानतळावर राम मंदिराची प्रतिकृती ठेवण्यात आली आहे. तसंच अंतर्गत सजावटीत प्रभू श्रीराम यांच्या जीवनावर आधारित भिंतीचित्रे साकारण्यात आली आहेत. विमानतळाच्या पहिल्या टप्प्यात 1450 कोटी रुपये खर्च येणार आहे. वर्षाला 6 लाख प्रवासी अयोध्येत येतील असा अंदाज आहे. अयोध्येत विमानतळाला आंतरराष्ट्रीय विमानतळाचा दर्जा घोषित करण्याबरोबरच त्याचे नामांकन महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ अयोध्या धाम असे करण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाने शुक्रवारी रीतसर परवानगी दिली आहे. अयोध्येत भाविकांसाठी 15 जानेवारीपासून 10 इलेक्ट्रिक बस सुरू होणार आहेत. उत्तर प्रदेश सरकारने भाविकांसाठी रामपथ आणि धर्मपथावरही बसची सेवा सुरू करण्याची योजना आखली आहे. यासोबतच या अयोध्येतील सुवर्ण क्षणाचे साक्षीदार अवघे विश्व होणार आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे थेट प्रक्षेपण न्यूयॉर्कच्या टाइम्स स्क्वेअर येथे करण्यात येणार आहे. त्यावेळी त्याची जय्यत तयारी आणि प्रसिद्धी करण्यात येत आहे. हा सोहळा अयोध्येला सुरू असेल तेव्हा न्यूयॉर्कमध्ये मध्यरात्र असेल, तरीही या ठिकाणी हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थित राहणार आहेत असा अंदाज आहे. त्यासाठी तिथे बसण्याची आणि अल्प उपहाराची सोय करण्यात येणार आहे. आपण दिवसभरात दिग्गज अभिनेते अमिताभ बच्चन यांनी अयोध्येत जमीन खरेदी केल्याची बातमी ऐकलीच असेल. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने अयोध्या नगरीच्या रिअल इस्टेट बाजारपेठेचाही वेगळाच थाट आहे. अयोध्या परिसरात नित्यनवी बांधकामे होत आहेत. निवासी इमारती, हॉटेल, रिसॉर्ट याची मागणी येत्या काळात खूप वाढणार आहे. National Real Estate Development Council या संस्थेतर्फे लवकरच 2 ते 3 फेब्रुवारीला एक परिषद घेतली जाणार आहे. राम मंदिर बाल रूपातील श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, बांधकाम व पर्यावरण उद्योग व्यवसाय ह्यावर या परिषदेमध्ये चर्चा होणार आहे. आता पुन्हा येऊ प्राणप्रतिष्ठा सोहळ्याकडे. पंतप्रधान नरेंद्र मोदी श्रीराम मंदिराचे 22 जानेवारीला उद्घाटन करतील. प्राणप्रतिष्ठा समारंभ 16 जानेवारीपासून सुरू होईल. 22 तारखेला फक्त 5 जणांना उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्या 5 व्यक्ती अशा: पंतप्रधान नरेंद्र मोदी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, त्याचबरोबर उत्तर प्रदेशच्या राज्याच्या राज्यपाल आनंदीबेन पटेल, सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत आणि प्राणप्रतिष्ठेचे संचलन व मंत्रोच्चार करणारे गुरुजी इत्यादी. आता पाहू प्राणप्रतिष्ठा सोहळा समारंभ कसा असणार आहे. संचलनासाठी मुख्य गुरुजी आचार्य सत्येंद्र दास असतील. आचार्यांच्या सांगण्याप्रमाणे प्राणप्रतिष्ठा म्हणजे ईश्वर प्रार्थनेच्या क्रियेमधून मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाईल. त्यानंतर मंत्रोच्चार म्हटले जातील व नवग्रहांची पूजा व सर्व देवदेवतांची पूजा केली जाईल. त्यात पंचमहाभूत म्हणजेच पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश असणार आहेत. प्राणप्रतिष्ठेची प्रार्थना संपेपर्यंत मूर्तीचे डोळे रुमालाने झाकलेले राहतील, पण प्राणप्रतिष्ठा संपण्याच्या आधी ती रुमालाची घडी काढली जाईल. प्राणप्रतिष्ठेकरता दुपारी 12:30चा मुहूर्त असणार आहे व ज्योतिषांच्या सांगण्याप्रमाणे या मुहूर्ताचे राहणे 84 सेकंद असेल. त्यानंतर प्राणप्रतिष्ठा समारंभानंतर श्रीराम मूर्ती दागिन्यांनी सजवली जाईल. प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारीला, पण 16 जानेवारीपासूनच त्याचा आठवडाभर समारंभ सुरू राहणार आहे. 16 जानेवारीला शरयू नदीवर विष्णुपूजा व गायीला दान करण्याचा समारंभ, 17 जानेवारीला रामलल्लांची मूर्ती डोळे मिटून शोभायात्रा, त्याचबरोबरीनं शरयू नदीतील पाणी कलशामध्ये घेतले जाईल. 18 जानेवारीला गणेश व वरुणाकरता प्रार्थना होईल. 19 जानेवारीला मंदिराच्या जागेत सर्व ग्रहांना खुश करण्यासाठी नवग्रहांच्या होम हवनाने पूजा होईल. 20 जानेवारीला शरयू नदीच्या पाण्याने मूर्ती स्नान केले जाईल आणि वास्तुशांतीकरता प्रार्थना करण्यात येईल. 21 जानेवारीला मूर्तीचे सिंहासन 125 कलशातील शरयूच्या पाण्याने धुतले जाईल. 22 जानेवारीला प्राणप्रतिष्ठा समारंभासाठी प्रार्थना व क्रिया सुरू केली जाईल. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर देशातून व परदेशातून भेटवस्तूंचा ओघ सुरू आहे. तब्बल 108 फुटी अगरबत्ती, 2100 किलोची अष्टधातूची घंटा, 1100 किलोचा दिवा, सोन्याची पादत्राणे, 10 फूट उंचीची कुलूप किल्ली, एकाच वेळी 8 देशातील वेळ दाखवणारे घड्याळ इत्यादी वस्तू आल्या आहेत. आपल्या रामलल्लाच्या मंदिर विराजमान दिवस काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. ही माहिती आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.